नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आयुष्यमान भारत योजना जी केंद्र सरकारने लोकांच्या आरोग्यासाठी जाहीर केलेली आहे, म्हणजे ज्यांना मोठ्या आजारावर खर्च करणं शक्य होत नाही अशा गरजूंना या आयुष्यमान भारत योजनेतून पाच लाख रुपयेपर्यंतची शस्त्रक्रिया किंवा आरोग्य सेवा मोफत दिली जाणार आहे. ही योजना कशी आहे, याचे लाभ आपणाला कसे मिळवता येतात, आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड आपल्याकडं आहे का, ते कसं बघता येतं, याविषयीची माहिती आम्ही D D M news चॅनलच्या दर्शकासाठी मुद्दामहून या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न करत आहोत. ती पहा आणि आपणाला या योजनेच्या माध्यमातून कसा लाभ मिळवता येईल यासाठी मदत होईल ही अपेक्षा.
आयुष्यमान कार्डचा वापर करून कोणत्या हॉस्पिटलमध्ये होतील मोफत उपचार, घरबसल्या करा चेक. देशातील गरीब आणि गरजू व्यक्तींवर मोफत उपचार करण्यासाठी केंद्र सरकार आयुष्यमान भारत योजना चालवत आहे. या योजनेनुसार पाच लाखांपर्यंतचे उपचार मोफत करू शकता. तुम्हाला यासाठी आयुष्यमान योजनेशी संबंधित असलेल्या कोणत्याही सरकारी किंवा खाजगी हॉस्पिटलमध्ये जाऊन आयुष्यमान कार्ड दाखवावे लागेल. हे कार्ड सरकारकडून दिले जाते. आयुष्यमान कार्डच्या माध्यमातून तुमच्या आजारांवरील उपचारांचा खर्च मोफत केला जातो. या योजनेच्या अंतर्गत येणाऱ्या कोणत्याही हॉस्पिटलमध्ये हे कार्ड तुम्हाला दाखवावे लागते. कोणत्याही सरकारी हॉस्पिटलमध्ये किंवा आरोग्य केंद्रात तुम्ही आयुष्यमान कार्डसाठी अर्ज करू शकता. हॉस्पिटल कसं शोधणार? आयुष्यमान भारतची website P M J A Y dot government dot इनवर जा. फाइंड हॉस्पिटल या पर्यायावर क्लिक करा आणि तुमचे राज्य, जिल्हा आणि हॉस्पिटलचा प्रकार सरकारी किंवा खाजगी निवडा. तुम्हाला कोणत्या आजारावर उपचार करायचा आहे ते निवडा. त्यानंतर इम्पॅनलमेंट टाईपमध्ये P M J A Y निवडा. आता स्क्रीनवर दिसणारा कॅप्चा कोड टाका आणि सर्चवर क्लिक करा. तुमच्यासमोर आयुष्यमान योजनेच्या अंतर्गत नोंदणी असलेल्या सर्व हॉस्पिटलची यादी येईल. त्याचबरोबर या हॉस्पिटलमध्ये कोणत्या आजारांवरील उपचार कव्हर करण्यात आले आहेत त्याचीही माहिती असेल. तुम्ही आयुष्यमान योजनेच्या अंतर्गत येणाऱ्या कोणत्याही सरकारी किंवा खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेऊ शकता. तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर आयुष्यमान भारतची वेबसाईट पहा अथवा जवळच्या आरोग्य केंद्रात चौकशी करा.